तू अगं. चिन्ह हसायला लागला ना तो. कैवल्य.
लाईव्ह गेलीस काय?
होय. जेवली का ग माधुरी? जेवली का? झाले का जेवण? जेवले बाई, जेवले जेवले. नीरज भाई, हाय नीरज भाई, स्वागत है आपका. पहली बार आई है क्या मेरे लाईव्ह पे? रामदास, तू कुठं आहेस रे? आ सगळीकडं फिरतोस आणि माझ्या लाईव्हला यायला येत नाही वरे तुला. माझ्या लाईव्हवर चॅनलवर जर आले नाही ना तर मग तुमच्या पण चॅनलचं नोटिफिकेशन येत नाही मला. मावशी, जेवण बाकी आहे. बरं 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 का रामदास, जर माझ्या चॅनलवर जर कमी येत राहिलं ना तर आपोआप मग ते नोटिफिकेशन कमी होत जातं, असं होतंय. बघा, मी आज व्हिडिओ टाकलेला आहे, कुणाला आवडला तर बघा आणि छान कमेंट करा. मी तिखट मसाला हळद करायला आले आहे. हा का? झालं जेवण तुमचं झालं का? हो, जेवले बाबा मी. हो ना मावशी, म्हणजे मसाला करायला गेले सोय तू? बरं बरं बरं. माधुरी मावशी, रामदास दादा नमस्कार. हाय समाधान झालं का रे समाधान पायपा लावून काल? राणा, तू गप्प बस रे, तू माझा व्हिडिओ बघितला नाही, तू गप्प बस. मला काल म्हणला, मावशी मी सगळ्यात अगोदर तुझा व्हिडिओ बघतो. <laughs> हो मावशी, समाधान मावशी या जेवण करायला. जेवा जेवा निवांत जेवा. राणा तुझा एक एक सान्न कनी एक सटका बसत तुला राणा. नको त्या कमेंट टाकू, गप्प बस. नमस्कार समादादा. नको त्या कमेंट टाकू. माझ्या गालावर पडते खळी, पडते खळी. हा मावशी, राणा मला सांगितले होते. काय सांगितलं होतं? काय सांगितलं होतं? हो झालं मावशी. डॉली नमस्कार. डॉली कुठं आहे? तुला कुठं डॉली दिसली? मावशी नमस्कार. विद्या स्वागत आहे तुझं. आज चार्जिंग नव्हती ग, एक घंटा फोन लावला होता चार्जिंगला. आता काय करायचं तारी? नंदू ये नंदू. संतोष दादा स्वागत आहे आपलं. Burud मावशी नमस्कार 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 नमस्कार. मंगलताई स्वागत आहे आपलं. बाय बाय बाय. लाईक करा रे सगळीनं. रामदास दादा नमस्कार. लाईक करा बरं का. सॉरी नंदिनी.
माधुरीताई, समाधान दादा, राणा दादा, नंदूताई, रामदास दादा नमस्कार. हाय, सॉरी मावशी. गप्पा बस सॉरीच्या लाडक्या. मीनाक्षी ताई, तू मी ताई पूर्ण व्हिडिओ बघितला बरं, विश्वास आहे ना? प्रियाताई, माझा विश्वास आहे तुमच्यावरती. हा माधुरीताई, जास्त जेवण करून आली का आज? क्रांतीताई, स्वागत आहे आपलं. 5 नंबर लाईक केले. प्रियाताई, मला माहीत आहे प्रियाताई. हां, मला माहीत आहे प्रियाताई. <laughs> वैशुताई नमस्कार. अक्का, अक्का कुठं आहे? नंदू अक्का वय. प्रियाताई, क्रांतीताई नमस्कार. क्रांती मावशी नमस्कार. सगळ्यांचं स्वागत आहे. कमेंट येत नाही देवा. क्रांतीताई, नंदिनी मी उपाशी आहे. अण्णा, जेवण झालं का ताई? हो हो, झालं झालं माझं जेवण. Bye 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 bye. आज मंडळीत लई चाली बाई. प्रीतीताई, प्रीतीताई जॉईन केलं आहे, रिटर्न करा प्रियाताई. वैशुताई, प्रियाताई, ह्या प्रीतीताईने भेट दिलेली आहे बघा तुम्हाला. हो राणादा, मी पण वाट बघत आहे. माधुरीताई एकदाच मस्त खाते. तडकाताई, माधुरीताई, संतोषदादा, संतोषदादा नमस्ते. कुठं तडकाताई आहे? कुठं तडकाताई? मिनूसाठी मंडळी आली. हा ना ग. प्रियाताई नमस्कार. तेच झालं ग, मला वाटलं पण नव्हतं एवढी मंडळी येतील म्हणून. मी आलो म्हणून आले आहेत मंडळी. हो हो प्रियाताई नमस्कार. हो ताई, नंतर रिटर्न करते. गालावरती लाली वाढली कशी, सांग तुला छेडते ही माझी मिशी. नमस्कार मोठ्या ताई. जळगावकर दादा स्वागत आहे आपलं. विद्याताई, कमेंटची काळजी घ्या आणि रिटर्न करा. हो हो हो. नमस्कार रुपाताई, स्वागत आहे आपलं. लाईव्हवर असलेल्या सगळ्यांचा माझा एकत्र नमस्कार, दंडवत. राणा दादा. नंदिनी, मी नॉनव्हेज खात नाही ग बाई. रुपाताई, तुला वाटत नव्हतं, स्वप्न आहे आज समज मग. नमस्कार. हो राणा, बरोबर आहे ताई, तुमचं नशीब चांगलं आहे म्हणून माधुरीताई भेटल्या. ओ प्रियाताई धन्यवाद धन्यवाद. माधुरीताई, क्रांतीताई, रुपाताई, रुपा मावशी, राधाताई. राधा कुठं दिसले रे तुला? कल्याणीताई, तडकाताई आहे. कुठं डॉली नाही आली लाईव्हला? माधुरीताई नमस्कार. डॉलीची लाईव्ह चालू आहे. माधुरीताई, कोण आलं कोण गेलं कळून गेलं. नमस्कार अक्का, स्वागत आहे दादा आपलं. रुपाताई नमस्कार. सगळ्यांचं सगळ्यांचं स्वागत आहे. मला रवीसारखं घाबरल्यावानी झालंय. राधाताई आली होती. संतोष दादा जॉईन केला आहे. मंगलताई नमस्कार. हो ए खाली ठेवते ना, मांडीवर घेऊन बसलाय. डॉली कमेंट करून गेली. <laughs> होय काय? नमस्कार नमस्कार. तूच नाही बघितलं मावशी. ओ my God, Dolly येऊन गेली मावशी. दोन कमेंट. समाधान दादा, रवी, ओ my God, रवी सारखं झालं आज माझं. घाबरल्यावर होत मला घाबर.
प्रीतीताई, विद्याताई, डॉलीला म्हणा ये परत. डॉलीने लाईव्ह बंद केली काय? रवी, ओ my God. तसंच झालं. दुसऱ्याच्या लाईव्हमधून मिळाल्या त्या, पण त्या तिथेच न जाता तुमच्याकडे येतात तुमच्या स्वभावामुळे ताई. प्रियाताई एकदम बरोबर. प्रियाताई तिकडे ती जात पण नाही प्रियाताई आता. मावशी, तुम्हाला तडका ताई दिसत नाही वाटत. हो, तुझी चालू होती म्हणून तिने बंद केली. सकाळपासून लाईव्ह होती तिची चालू. रवी किती घाबरतो आणि सगळ्यांना बोलवतो. मी कमेंट, माझ्या कमेंट नाही दिसत आहेत. डॉली, स्वागत आहे तुझं रानात. हे डॉली आणि ह्या नंदिनीच्या आहे त्या सिम्बॉलमुळं झालंय सगळं. रुपाताई, दाजींना जेवण करून देते. ओ डॉली नमस्कार. हे डॉली ह्या नंदिनीच्या दोघींच्या त्या सिम्बॉलमुळं झालंय. मिनू दिदू नमस्कार. रामदादा नमस्कार. या दोघींचं एकसारखं सिम्बॉल आहे ना, त्यामुळं घोटाळा झाला माझा सगळा. नाहीतर माझा काय घोटाळा झाला नव्हता. अरे नको ना धरू तसं त्याला. बघू काय तुझ्याकडं. हो विद्याताई, केले चार पा चार सब चार जणांनी केले. हा का डॉली? तू दिसत गर्दीमध्ये जातात. मी रिटर्न केलं आहे. मीनाक्षीताई, दुसरं पेमेंट कुठपर्यंत आलं? आलंय जवळ जवळ. कुठलं अजून लय लांब आहे. मला खूप वाईट वाटले माझी कमेंट येत नाही म्हणून, नाहीतर छान कमेंट केली असती. प्रियाताई, ब्ल्यू काढून घेते, करणार का कमेंट? बघा बरं होते काय. मी दोन कमेंट करून ह्यांना जेवायला वाढून दिलं. मी इथेच आहे. माधुरी मावशी नमस्कार. ए दोघींनी एकामेकीने डीपी बदला बघा. प्रियाताई ऐका की काय चार ताईंनी केलं, मी रिटर्न केलं आहे. राणा दादा, डॉली दिसत नाही तू, खूप गर्दी आहे. मीनाक्षी मावशी नमस्कार. अगं कल्याणी, आता हे सगळं गुलाबी आहे, मग कसं ओळखायचं मी? 24 तासानंतर येईल. बरं बरं. मोठ्या ताई, आमचे हे आले बाई, जेवण करायला जाते बाई. ओके ओके रुपाताई, निवांत जेवण करा. नंदुताई नमस्कार. राहू द्या, माझं काम खूप रिस्की आहे. बरं, मला सपोर्ट करा, काही झालं तर. करणार की राहणार, गप्प बस. रुपाताई नमस्कार. ते खेळणे दे की बाळा त्याला. काय रिस्की नाही तुझं, गप्प बस. लाईक केले, धन्यवाद धन्यवाद. काय रिस्की नाही, बस गप्प. पण मी निळा आहे, गुलाबी नाही. अग बाई बाई, काय सांगू तुला. बरं येते, चालू राहील तर येते पुन्हा नक्की. बरं बरं रुपाताई. राम राम लाईव्हला असलेल्या सर्व पाहुणे, बाय बाय सर्वांना नमस्कार. ओके ओके प्रियाताई. रुपाताई, हे सगळं माऊली दादाला सांगायचं, आमचे हे आले. <laughs> इथं नाही सांगायचं, इथं नाही सांगायचं ना.
रामदास दादा नमस्कार. होय का नाही विद्या? ते माऊली दादाला सांगायचं. वैशू मावशी नमस्कार. विद्याताई, क्रांतीताई नमस्कार. लय बाई त्या दिवशी काय बोलत होता. आनंद दादा स्वागत आहे. लाईक डन मावशी, धन्यवाद. माधुरी मावशी नमस्कार. कैवल्य खाऊन पिऊन झालं, गपखेळ. मिनू घाबरले आहे आधी. आनंदी नमस्ते. काय नमस्कार मंडळी, चला बाय बाय. नंदुताई नमस्कार. मावशी काही म्हणणार नाही आपल्याला. होय होय होय. वैशालीताई नमस्कार. वैशालीताई नमस्ते. ते बंद कर, ते बंद कर चिनू, डबल आवाज येतोय. बाकीची खेळणी दे. मावशी जय, मी चालतो लाईव्हवर राहून फायदा नाही होणार तुझ्या मावशी, मी व्हिडिओ बघतो तुझं जाऊन मावशी, मग फायदा होईल. हो हो राणा, चालते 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 चालते. मराठी लोकांसाठी नमस्कार नमस्कार नमस्कार. हिटलर जबाबदार आहे. आता कोण हिटलर, कोण हिटलर? रुपाताई, राधाताई केली का लाईव्ह बंद? अरे कोण राधा? राणा कोण राधा मला सांग. मी मावशी काय झाली, मी बंद केली. हिटलर. माधुरी मावशी नमस्कार. समदादा नमस्कार. माझी लाईव्ह कसाठी साठी असते? फक्त गप्पा हाणायला लाईव्ह असते, गप्पा हाणायला. राणाताई, राधा ते कुठं आहे राधा? नंदू राणा डॉलीला राधा बोलतो हा का राणा? मला इंग्लिश नाव येत नाही, समजून घ्या. बरं बरं वैशाली ताई, चालते चालते. मावशी काय मेनू आज? ना पोकळ्याची भाजी होती, पोकळ्याची भाजी होती आणि जरा अंडा भुर्जी केली. चिनू आलाय ना म्हणून अंडा भुर्जी केली चिनूसाठी, मग तीच खाल्ली थोडीशी. वैशाली ताई नमस्कार. नंदू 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 चुटकी आणि तू बुटकी होय. नंदू चुटकी आणि तू बुटकी. माझी पण गप्पा हाणायला असते मोठ्या ताई, मी पण कधीतरीच बाई. तुमच्या गप्पा काय विचारूलाच नका रुपाताई. पोकळा भेटतच नाही आमच्या इथं. हा का? वैशुताई नमस्ते. रुपाताई पण, रुपाताई माहिती का, कमेंट बोलत गप्पा मारत मारतच कमेंट वाचायचे असतात. तुम्ही गप्पा मारत बसतोवर आम्ही चार घर हिंडून येतो. हॅलो, बोला बोला. वैशालीताई नमस्कार. जाऊ दे, ते कमेंट काय शो होईना झाले. तू बुटकी, हा तू बुटकी. रुपाताई, परी नाही का, परी म्हणती रुपाताई खाली येस तोपर्यंत आपण चार घरी फिरून येऊ म्हणते. राणा छोटा भीम का बरं? रुपाताई रडून रडून गप्पा. पोकळा कसा असतो? अरे आपला लाल पोकळा माहीत नाही तुला? पोकळ्याची भाजी माहीत नाही?
लाल छोटा छोटा पोकळा नसतोय, आता नाही माझ्याकडं. व्हिडिओमध्ये आहे, मी टाकलेला आहे जुन्या व्हिडिओमध्ये. पोकळ्याची भाजी माहीत नाही तुला? तुम्ही जर आजचा व्हिडिओ नाही बघितला मीनाक्षी मावशीचा, सर्वजण जाऊन आत्ताच बघा तो व्हिडिओ, कारण त्यांच्या लाईव्हवर न थांबून त्यांचा व्हिडिओ बघून कमेंट करा, मग छान वाटेल बघा. माईला लाईव्हमध्ये नाही. धन्यवाद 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 धन्यवाद. नमस्कार माऊली, नमस्कार नमस्कार. कुठून आहात हिटलर हिटलर दादा तुम्ही? राणा दादा नमस्ते. नाही मी म्हणणार होते पण <laughs> काय जाऊ दे तिकडं, मला काय कळेना. बाई बाई तुम्हाला आता आहे बघा. ऐक हात दुखा काय रे बाळा? तुम्हाला रात्रीची गोष्ट सांगते. मी जर्मनी से हूँ. बरं बरं बरं. जर्मनची भांडी घेऊन या, मला लई जर्मनची भांडी आवडतात. रात्री रवीच्या लाईव्हला झालेली मज्जा सांगते तुम्हाला. काय राणादा खोक काय राणादा टाकला का शॉर्ट व्हिडिओ 1 वाजता. रामकृष्ण हरी. भालेराव दादा स्वागत आहे आपलं. शिवराय शंभोज नंदुताई. जर्मनची भांडी हा मला लागते बाबा. मै बिर्याणी हा का? हिंदू राष्ट्र मीनाक्षीताई साहेब नमस्कार. माझ्याकडून नमस्कार नमस्कार. भालेराव दादा नमस्कार. भालेराव दादा जेवण झालं का? आला आहे व्हिडिओ हा का? मी चेक करत होते का टाकला आता राणाने व्हिडिओ. बरं बरं. जर्मन आवडतं तुला म्हणून? हा आवडतं आवडतं. कल्याण स्पेशल जय शिवराय दीदी. बघ जाऊन काय बघतो तुझा व्हिडिओ का? हो का, बघते मी. माझ्या व्हिडिओची विद्याने टाकलेली कमेंट जी आहे ती पिन केलेली आहे बरं का. पवार दादा विद्याताई शॉर्ट व्हिडिओ आहे. चिनो काय करायला? आ बरं बरं. राणा बघते, मी पण बघते. हाय हर्षला हर्षदा स्वागत आहे तुझं. कशी आहे ग हर्षदा? लय दिवसांनी येणं केलं ग, लय दिवसांनी आलीस बाई. रुपाताई माझ्याकडे जर्मनच्या 2 ताटं आहेत मावशी, एक छोटे आहे आहे त्याच्यामध्येच मी जेवते, मला खूप आवडते जेवायला. विद्या तुझ्या काकांनी घेतलेल्या ताटले आहेत 2, तुझ्या काकांनी घेतलेल्या ज्यावेळेस ते कामाला लागले तेव्हाच्या ताटले आहेत 2. तुमचे पूर्ण व्हिडिओ बघितले मी मीनाक्षीताई साहेब, कमेंट केली आहे. धन्यवाद धन्यवाद. मी छान आहे, तुम्ही कसे आहात? मी पण बरे आहे. तुझ्या काकांनी घेतलेलं त्यावेळेस ज्यावेळेस कामाला लागले ना तेव्हा घेतलेल्या ताटल्या आहेत पीठ मळायसाठी त्यांनी. 2 आहेत माझ्याकडं. आता मटणाला वापरतो आम्ही. मावशी या जेवायला. जेव जेव का डॉली जेव. मटण शिजत ठेवलं ना पात्याला तर त्याच्यावरती ताटली ठेवतो आम्ही. आणि तशी आता भेटत नाही. सर्वांनी जेवायला या मस्त. हो हो हो. आईला काय रे बाबा, या कमेंटला आग लागली. माझ्या नवऱ्याने सगळे पित्तळ तांबे भांडी काढली यूज करायला. हा का डॉली काय मेनू? हा.